नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडी Wallah या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणाऱ्या PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची ही लिंक दिलेली आहे, त्यालाही फॉलो करून घ्या. आणि जर तुम्ही अद्यापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनल चालू घडामोडी Wallahला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्व अपडेटेड व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. आपण दररोज सकाळी 6 वाजता चालू घडामोडीचे व्हिडिओ घेत असतो. एखाद्या दिवशी आपला व्हिडिओ आला नाही तर आपण एकत्र घेतो, थोडासा टाइम इकडे तिकडे होत असतो. पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण 1500 प्लस प्रश्नांची चालू घडामोडीची जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे चालू घडामोडीच्या प्रश्नाची एक PDF मोफत आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याचा लाभ घ्यावा. नोव्हेंबरची PDF आपल्या चॅनलवर अपलोड आहे, अगदी मोफत आहे, त्याचा लाभ घ्यावा. आज दिनांक 25 नोव्हेंबर. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ. पहिला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा, याला IMP म्हणा किंवा स्टार कोटिंग करा. प्रश्न क्रमांक 1, दृष्टीहीन महिलांच्या पहिल्या T20 विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत कोणत्या संघाने विजय मिळवला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भारत, ऑप्शन सी. बघा, भारताने दृष्टीहीन महिलांच्या पहिल्या T20 विश्वकरंडक क्रिकेट स्पर्धेत विजय मिळवला. दृष्टीहीन म्हणजे काय? अंध, ज्यांना अजिबात दिसत नाही अशा महिलांची क्रिकेट टीम यांनी T20 आता याच्याबद्दलच वर्ल्ड कप जिंकला, तर याच्याबद्दलची माहिती बघा. विजेता भारत, उपविजेता ठरला नेपाळ. म्हणजे भारतानं कोणाला हरवलं? नेपाळ. तर नेपाळवर 7 विकेटनं भारतानं विजय मिळवला. सामना कुठे झाला? भारतात आणि श्रीलंकेत. ठीक आहे. अंतिम सामना कुठे झाला म्हणजे जे final match P Saravanamuttu stadium, Colombo, Sri Lanka. ठीक आहे, श्रीलंकेची राजधानी कोलंबो या ठिकाणी या स्टेडियम मध्ये हा सामना झाला. कधी झाला? 22 आणि 23 नोव्हेंबरला. ठीक आहे. आणि हा महिलांसाठीचा दृष्टीहीनांचा पहिलाच T20 विश्वकरंडक होता. ठीक आहे, त्यामुळे हा खूप महत्वाचा आहे. तर 115 धावांचे लक्ष्य भारताने केवळ 12.1 षटकात पूर्ण केले. म्हणजे 12 ओव्हर 13व्या ओव्हर मधला पहिला बॉल, खेळ खलास. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 2, भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून नुकतीच कोणी शपथ घेतली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, न्यायमूर्ती सूर्यकांत. ठीक आहे, 25 नोव्हेंबर पासून आता हे सॉरी 24 नोव्हेंबर पासून म्हणजे कालपासून हे आता 53वे सरन्यायाधीश बनलेले आहेत. काल यांनी शपथ घेतलेली आहे. त्यांचं नाव आहे सूर्यकांत, न्यायमूर्ती सूर्यकांत. शपथ झाली किंवा शपथविधी यांचा झाला 24 नोव्हेंबर 2025 म्हणजे काल. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी यांना शपथ दिली. तर या ठिकाणी एक गोष्ट महत्वाची लक्षात ठेवायची विद्यार्थी मित्रांनो, की भारताचे जे सरन्यायाधीश असतात, सुप्रीम कोर्ट हे सर्वोच्च न्यायालय ज्याला आपण म्हणतो किंवा सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश असतात त्यांना सरन्यायाधीश म्हणतात आणि यांना शपथ देतात राष्ट्रपती, आपल्या देशाचे राष्ट्रपती. तर असाही प्रश्न आला तर ते लक्षात ठेवा. कलम 124(2) अंतर्गत त्यांची निवड केली जाते. हे आता 53वे सरन्यायाधीश असणार आहे आणि यांचा कार्यकाळ 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत आहे, म्हणजे 15 महिने हे सरन्यायाधीश पदावर राहतील. यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1962 ला हरियाणा या राज्यात झालेला आहे. तर 1985 साली यांनी वकिलीला सुरुवात केली पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात. ठीक आहे. जुलै 2000 मध्ये हरियाणाचे सर्वात तरुण ॲडव्होकेट जनरल म्हणून यांची नेमणूक झाली. त्यावेळी त्यांचं वय होतं 38 वर्ष. तर 9 जानेवारी 2004 ला पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायमूर्ती म्हणून त्यांची नियुक्ती झाली. 5 ऑक्टोबर 2018 ला हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांची नियुक्ती झाली. तर 24 मे 2019 ला सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून त्यांची नियुक्ती झाली. 24 नोव्हेंबर 2025 ला भारताचे सरन्यायाधीश म्हणून त्यांची नेमणूक झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे काल. तर जस्टिस सूर्यकांत हे हरियाणाचे पहिले चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे सरन्यायाधीश आहे. हरियाणा या राज्यातून कुणी याच्या आधी सरन्यायाधीश झालेलं नव्हतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. बघा, भारताचे 53वे सरन्यायाधीश सूर्यकांत यांना शपथ दिली गेलेली आहे. तर भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण आहे हेही तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, कारण त्या संदर्भातलाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हरिलाला कानिया हे 1950 मध्ये भारताचे पहिले सरन्यायाधीश बनले. आता लेटेस्ट 53वे, 48 पासून 53 पर्यंत एकदा आपण उजळणी करून घेऊया. 48वे सरन्यायाधीश होते NV Ramana, 49वे सरन्यायाधीश होते न्यायमूर्ती ललित, 50वे सरन्यायाधीश होते DY Chandrachud. ठीक आहे, हे चंद्रचूड महाराष्ट्राचे होते. 51वे सरन्यायाधीश होते न्यायमूर्ती खन्ना, तर 52वे सरन्यायाधीश होते न्यायमूर्ती भूषण गवई, जे काल रिटायर झालेले आहेत. आता महाराष्ट्राच्या अनुषंगाने आपण बघूया, महाराष्ट्रातून आतापर्यंत 7 लोक सरन्यायाधीश झालेले आहेत. ते कोण कोण होते ते बघूया. 1954 ला न्यायमूर्ती प्रल्हाद बालाचार्य गजेंद्रगडकर हे सरन्यायाधीश बनले होते. न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला 1968 ला सरन्यायाधीश बनले. तर त्यानंतर न्यायमूर्ती YD Chandrachud. ठीक आहे, आता हे बघा, DY Chandrachud यांचे वडील होते हे YD Chandrachud, हे 1978 ला सरन्यायाधीश बनले. न्यायमूर्ती शरद बोबडे हे सुद्धा महाराष्ट्रातले, 2019ला हे सरन्यायाधीश बनले. न्यायमूर्ती उदय ललित 2022ला हे सरन्यायाधीश बनले. त्याच्यानंतर 2022लाच न्यायमूर्ती DY Chandrachud सुद्धा सरन्यायाधीश बनले आणि यांच्यानंतर सलग न्यायमूर्ती भूषण गवई, म्हणजे यांच्यानंतर 2025 मध्ये खन्ना, न्यायमूर्ती खन्ना हे झाले होते, त्याच्यानंतर भूषण गवई झाले. ठीक आहे, तर हे 7 लोक आतापर्यंत 7 व्यक्तिमत्व भारताचे सरन्यायाधीश बनलेले आहे महाराष्ट्रात. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक तिसरा बघूया. G20 शिखर परिषद 2025 कुठे पार पडली? खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि ही पार पडली जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. बघा, G20 शिखर परिषद 2025 दक्षिण आफ्रिका कधी पार पडली? दिनांक 22 आणि 23 नोव्हेंबर, म्हणजे 2 दिवस 2025, म्हणजे परवा हे संपले. ही G20 ची 20वी परिषद होती. म्हणजे आतापर्यंत किती परिषदा झाल्या? 20 परिषदा. कोणत्या ठिकाणी? ते आपण बघितलं जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका. तर आफ्रिकेतील ही पहिली शिखर परिषद होती. ठीक आहे, परिषदापूर्वी 20 नोव्हेंबर 2025 ला दक्षिण आफ्रिका आणि युरोपियन युनियन नेत्यांची बैठक झाली. थीम, याची थीम खूप विचारली जाते, तर थीम आहे सॉलिडॅरिटी, इक्वॅलिटी आणि सस्टेनेबिलिटी. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं 2025 ची थीम. चीनचे शी जिनपिंग आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प या ठिकाणी उपस्थित नव्हते. ठीक आहे, दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष 1 डिसेंबर 2024 ते नोव्हेंबर 2025 पर्यंत दक्षिण आफ्रिका अध्यक्ष म्हणजे शिखर परिषदेचा अध्यक्षपद दक्षिण आफ्रिका या देशाकडे आहे. कधीपासून आहे? 1 डिसेंबर 2024 ते नोव्हेंबर 2025 पर्यंत. आता यांचा कार्यकाळ संपलेला आहे. दक्षिण आफ्रिका अध्यक्षपद भूषवणारा पहिला आफ्रिकन देश आहे. ठीक आहे, म्हणजे आफ्रिका खंडातला पहिला देश दक्षिण आफ्रिका, हे खूप महत्वाचं आहे. तर भारतातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. ठीक आहे, तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे, स्लाइड आहे, याचा एक स्क्रीनशॉट वाटल्यास घेऊन ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 4, राष्ट्रीय शिक्षण दिवस कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 11 नोव्हेंबर. बघा मित्रांनो, राष्ट्रीय शिक्षण दिवस 11 नोव्हेंबरला काय आहे रे? तर 11 नोव्हेंबरला या फोटोमध्ये आपण बघू शकतो, या ठिकाणी महात्मा गांधी आहे, या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू आहे आणि या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद आहे. भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस आहे 11 नोव्हेंबर आणि त्या निमित्तानं राष्ट्रीय शिक्षण दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, तर या फोटोवरून हा ओरिजिनल फोटो मुद्दाम मी घेतलेला आहे.
तर बघा, राष्ट्रीय शिक्षण दिवस दरवर्षी 11 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो, मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे. तर ते भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. ठीक आहे. तर तुम्हाला असाही जर प्रश्न आला की स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते, तर मौलाना अबुल कलाम आझाद किंवा मौलाना आझाद असं सुद्धा विचारलं जाऊ शकतं. हे त्यांचं पूर्ण नाव आहे, मौलाना अबुल कलाम आझाद. त्यांचं योगदान काय आहे, तर त्यांनी भारताच्या आधुनिक शिक्षण व्यवस्थेची पायाभरणी केली. कोणकोणत्या संस्था स्थापनेत त्यांनी योगदान दिलेलं आहे, तर सगळ्यात महत्त्वाची जी संस्था आहे शिक्षण व्यवस्थेची पायाभरणी जिथून झाली ती म्हणजे UGC. ठीक आहे. तर हिचा उद्देश काय आहे, शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे आणि सर्वांसाठी शिक्षणाचा प्रसार करणे. आता UGC चा लॉंग फॉर्म काय आहे, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन, म्हणजे विद्यापीठ वेतन, सॉरी वेतन नाही, त्याला काय म्हणतात, अनुदान आयोग, विद्यापीठ अनुदान आयोग या संस्थेची त्यांनी स्थापना केली. विद्यापीठ ओपन करायचे, त्यांना अनुदान द्यायचे, शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार करायचा. बघा, उद्देश या ठिकाणी शिक्षणाचे महत्त्व पटवून देणे आणि सर्वांसाठी शिक्षणाचा प्रसार करणे. भारत सरकारने 2008 साली 11 नोव्हेंबर हा दिवस अधिकृतपणे राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून घोषित केला. म्हणजे त्यांच्या या कार्याला चा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने 2008 ला, तर 2008 ला पंतप्रधान कोण होते, तर ते होते आपले डॉक्टर मनमोहन सिंग. ठीक आहे, चलो नेक्स्ट. बघा प्रश्न क्रमांक 5, नुकतेच निधन झालेले प्रसिद्ध अभिनेते धर्मेंद्र यांचे पूर्ण नाव काय आहे? तर यांचं कालच निधन झालेलं आहे. धर्मेंद्र केवल कृष्ण देओल, ऑप्शन सी असं यांचं पूर्ण नाव आहे. बघा या ठिकाणी धर्मेंद्र यांचा फोटो आपण बघू शकतो. मूळ नाव आहे धर्मेंद्र केवल कृष्ण देओल. यांचा जन्म झाला होता 8 डिसेंबर 1935 साली नसाली, पंजाब या ठिकाणी. तर निधन झालं 24 नोव्हेंबर 2025 ला. त्यांचा पहिला चित्रपट 1960 ला आला होता, त्याचं नाव आहे दिल भी तेरा हम भी तेरे. ठीक आहे, दिल भी तेरा हम भी तेरे. आता निधन वार्तामध्ये अशा पद्धतीनं प्रसिद्ध व्यक्तीचं निधन झाल्यावर त्यांच्या संबंधातले प्रश्न काही पण विचारू शकतात, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. तर महत्त्वाची कामगिरी ज्या चित्रपटामध्ये त्यांनी केली ते मुख्य चित्रपट आहे सगळ्यात माइलस्टोन चित्रपट शोले, फूल और पत्थर, चुपके चुपके, सॉरी चुपके चुपके, मेरा गाव मेरा देश आणि त्यांचा शेवटचा चित्रपट 21 हा 2025 मध्ये रिलीज होईल त्यांच्या मृत्यूनंतर. ठीक आहे, 21 हा 21 वर्षीय भारतीय लष्करी शहीद झालेल्या सैनिकावरच्या आधारित बायोपिक आहे, त्याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओत ओघाने घेऊच. तर त्यांना मिळालेले मुख्य पुरस्कार एकदा बघूया. पद्मभूषण पुरस्कार त्यांना 2012 या वर्षी मिळाला. तर फिल्मफेअर आजीवन गौरव पुरस्कार किंवा जीवन गौरव पुरस्कार आपण ज्याला म्हणतो.
तर 1997ला त्यांना मिळाला. तर राजकारणामध्ये ते 2004 ते 9 लोकसभा सदस्य होते बिकानेर या लोकसभा मतदारसंघातून. ठीक आहे. त्यांच्या कुटुंबात दोन पत्नी आहेत. प्रकाश कौर या सनी देओल, बॉबी देओल यांच्या आई, तर हेमा मालिनी या त्यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या, होत्या म्हणजे आहेत, प्रसिद्ध अभिनेत्री हेमा मालिनी. आणि अर्थातच त्यांची मुले सनी देओल, बॉबी देओल, ईशा देओल हे आहेत. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 6, global peace prayer festival GIF 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे भूतान, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक 7, 2025 मध्ये राष्ट्रीय कार्टिंग अजिंक्यपद जिंकणारी पहिली महिला रेसर कोण बनली? अर्शी गुप्ता, ऑप्शन बी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7चं उत्तर ऑप्शन बी, अर्शी गुप्ता. प्रश्न क्रमांक 8 बघा, राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव 2025 कधी व कुठे पार पडला? खूप महत्वाचा प्रश्न आहे. राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव तर हा पडला इम्फाळ, मणिपूर राज्यातल्या इम्फाळ या शहरात, जे की मणिपूर राज्याची राजधानी आहे. 12 नोव्हेंबरला याची सुरुवात झाली होती. तर राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव 2025 इम्फाळ मणिपूर या ठिकाणी पार पडला. कधी पार पडला? 12 नोव्हेंबरला. प्रश्न क्रमांक 9 बघा, संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE ने 54व्या वर्धापन दिनानिमित्त कोणती मोहीम सुरू केली? तर यांनी वॉक टू मार्स म्हणजे मंगळाकडे चला, ठीक आहे, अशी मोहीम सुरू केलेली आहे. म्हणजे त्यांनी मंगळ यांची काही मंगळ मोहिमेची काहीतरी तयारी केलेली आहे. तर ही थीम त्यांनी किंवा मोहीम त्यांनी सुरू केलेली आहे, वॉक टू मार्स. प्रश्न क्रमांक 10, सुधारित भारत नेट योजनेची संपूर्ण राज्यात अंमलबजावणी करणारे पहिले राज्य कोणते? पहिले राज्य, पहिले देश, पहिला या कॅटेगरीतला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पंजाब, ऑप्शन सी. ठीक आहे. सुधारित भारत नेट योजनेची संपूर्ण राज्यात अंमलबजावणी. प्रश्न क्रमांक 11, ऑस्ट्रेलियन ओपन चॅम्पियनशिप हा किताब जिंकणारा दुसरा भारतीय खेळाडू कोण? तर लक्ष्य सेन असं या प्रश्नाचं उत्तर आहे, ऑप्शन बी. बघा, भारतीय सेटलर लक्ष्य सेनने ऑस्ट्रेलियन ओपन चॅम्पियनशिप जिंकली. हा किताब जिंकणारा तो दुसरा भारतीय पुरुष खेळाडू ठरला. मग पहिला कोण होता? तर किदंबी श्रीकांत यांनी 2017 मध्ये विजेतेपद मिळवलेलं होतं. तर सेनने अंतिम फेरीत जपानच्या युशी नाकाचा पराभव केला. कुणाचा पराभव केला? युशी नाका. तर या गोष्टी लक्षात ठेवायचा. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 12, इंडियन स्कूल ऑफ बिझनेस कडून दिला जाणारा रिसर्च कॅटलिस्ट पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला?
आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अझीम प्रेमजी, ऑप्शन बी. खूप महत्त्वाचा पुरस्कार आहे, इंडियन स्कूल ऑफ बिझनेस कडून दिला जाणारा. प्रश्न क्रमांक 13 बघा, भारतीय नौदलाने पाणबुडी विरोधी शैलीतील कोणते जहाज आपल्या ताफ्यात समाविष्ट केले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे INS Mahe, option C. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, नागरिकांना म्हणजे राज्यातील 40 विभागातील सेवा सुलभ करण्यासाठी व्हॉट्सअपवर मी सेवा AI platform कोणत्या सरकारने सुरू केला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर हा तेलंगणा सरकारने सुरू केलेला आहे मी सेवा. ठीक आहे, 40 प्रकारच्या सेवा याचा लाभ घेण्यासाठी AI platform आहे. तर प्रश्न क्रमांक 15, जगातील पहिला मानवी मदतीशिवाय पाणबुड्या शोधणारा ड्रोन कोणता? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे विंग लुंग एक्स, ऑप्शन सी. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, जगातील पहिला. तर बघा, दुबई एअर शो मध्ये चीनने आपल्या नवीन स्वायत्त ड्रोन विंग एक्स सादर केला. हा जगातील पहिला ड्रोन आहे जो पूर्णपणे स्वायत्त पाणबुडी विरोधी ऑपरेशन करण्यास सक्षम आहे आणि जो मानवी मदतीशिवाय पाणबुड्या शोधेल. ठीक आहे, तर हे जगातील पहिला असल्यामुळे खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. मोफत PDF आणि बऱ्याचशा सुविधा क्विजसाठी आणि कमी वेळात जास्त अभ्यास करण्यासाठी आपल्या प्लॅटफॉर्मवर, तीनही प्लॅटफॉर्मवर चालू घडामोडीच्या जोडले जा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.